Shri Swami Samarth. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून रात्री 11 वाजताची Chennai Egmore superfast express train पकडून आम्ही सकाळी 7:30 वाजता अक्कलकोट रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. अक्कलकोट रेल्वे स्टेशनपासून वटवृक्ष मंदिर 12 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशन बाहेरूनच तेथे जाण्यासाठी आपल्याला रिक्षा मिळतील आणि तेथे पोहोचण्यासाठी किमान 30 मिनिटं लागतील. वटवृक्ष मंदिरापासून 50 पावलांवर यात्री निवास आणि यात्री भुवन हे दोन Bhakt Niwas आहे. Bhakt निवासवर मी एक सेपरेट व्हिडिओ बनविला आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. Shri Swami Samarth महाराजांनी अक्कलकोट येथे एकूण 22 वर्ष वास्तव्य केलं. त्यापैकी बराच काळ स्वामी महाराजांचे वास्तव्य या वटवृक्षाखाली होते. वटवृक्षाखाली बसून स्वामींनी अनेक लीला केल्या. आजही हा वटवृक्ष श्री स्वामी समर्थांच्या विविध लीलांची साक्ष देत दिमाखात उभा आहे. वटवृक्षाचे दर्शन घेऊन झाल्यावर बाजूला असलेल्या मुख्य मंदिराचे दर्शन घ्यावे. मंदिरामध्ये महाराजांच्या पादुका आणि मूर्ती आहे. येथे आध्यात्मिक अनुभवाची एक वेगळीच प्रचिती येते. वटवृक्ष मंदिरामध्ये नैवेद्य दाखवल्यानंतर तो अशा प्रकारे अन्नछत्रापर्यंत नेण्यात येतो.
बाळप्पा महाराज मठामध्ये स्वामींचे परमभक्त बाळप्पा यांची समाधी आहे. स्वामींनी बाळप्पा यांना चरणपादुका देऊन स्वतंत्र मठ बांधण्यास सांगितले. यालाच बाळप्पा मठ आणि गुरुमंदिर असे सुद्धा म्हणतात. स्वामींचा आशीर्वाद आपल्या भक्तांमागे कसा असतो याचं एक उदाहरण येथे असलेल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं, तो आपण ऐकूया.
2017ला रिनोव्हेशनचं काम हाती घेतलं होतं. त्यावेळेसचे जुन्या फरशा काढून आताचे नवीन स्टाईल मार्बल फरशा बसवायचं ट्रस्टीचं मानस होतं. सर्व लाद्या कारागीर सर्व आलते. प्रत्यक्षात कामाची सुरुवात करताना पहिली फरशी काढलं की नाही पावलं उमटायला लागले, त्याच्या अगोदर कधी नव्हतं. असं बघायला गेलं की 125 ते 150 पावलं उमटलं. ते काम थांबून व्यवस्थापन बोलवण्यात आलं. दुसऱ्या दिवशी जे पावलं बाहेरचे वटवृक्षाच्या बाहेर बाजूला काढून ठेवलेत बघा, त्या जागी नवीन टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी नवीन सुद्धा परत उमटले. स्वामींची इच्छा नसेल म्हणून काम बंद करून जसं आहे तसंच ठेवलं.
सफेद खुणा असलेल्या प्रत्येक फरशींवर स्वामींच्या पावलांचे ठसे आहेत. स्वामींचे परमभक्त चोळप्पा महाराज यांच्या घरी स्वामी समर्थ महाराजांनी जवळपास 21 वर्ष वास्तव्य केलं. त्यानंतर महाराजांनी येथे समाधी घेतली. समाधी मठाच्या बाजूला असलेल्या चोळप्पा महाराजांच्या वाड्यात स्वामींनी पुनर्जीवित केलेली विहीर, रुद्राक्ष माळ आणि स्वामींचा अंगरखा याचे दर्शन घेता येते. त्याच्या बाजूलाच स्वामींचे शेजघर आहे. येथे स्वामींचा पलंग आजही पाहायला मिळतो. अक्कलकोटमध्ये Shri Swami Samarth महाराजांचे प्रथमतः आगमन श्री खंडोबा मंदिर येथे झाले होते. येथे श्री स्वामी समर्थांनी पहिले 3 दिवस वास्तव्य केल्याने त्यास महत्त्वाचे स्थान मानले जाते.
अक्कलकोट ते तुळजापूर यातील अंदाजे अंतर 45 ते 50 किलोमीटर आहे. सडक मार्गाने अक्कलकोट ते तुळजापूर जाण्यासाठी सुमारे 1.5 तास लागू शकतो. हे मुख्यतः रस्ता आणि वाहतूक स्थितीवर अवलंबून असेल. रेल्वेने थेट तुळजापूरला पोहोचता येत नाही. यासाठी एकतर आपल्याला सोलापूर जंक्शन किंवा अक्कलकोट रेल्वे स्टेशनला उतरावे लागेल. नंतर बस, रिक्षा किंवा प्रायव्हेट गाडी करून तुळजापूरला यावं लागेल. तुळजापूरमधील तुळजाभवानी मंदिराव्यतिरिक्त गोमुख तीर्थ हे प्रमुख आकर्षण आहे. हे एक पवित्र स्थळ आहे जिथे गायीच्या तोंडातून अहोरात्र पाण्याचा प्रवाह वाहतो. तुळजापूर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान आहे. हे महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 पीठापैकी आदिशक्तीचे मूळ स्थान आहे असे मानले जाते. महाराष्ट्रात या देवीस विशेष महत्त्व असून नवरात्रीत येथे मोठा उत्सव असतो आणि भक्तांची गर्दी असते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून तुळजाभवानी देवीस अग्रमान आहे. स्वराज्य स्थापना करणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची ही कुलदेवता होय. या देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली. मंदिराच्या मागच्या बाजूला एक प्राचीन शिल्प आहे, ज्यावर आपण हात ठेवून इच्छा व्यक्त केली आणि जर तो शिल्प उजव्या बाजूला वळला तर होकार आणि डाव्या बाजूला वळला तर नकार अशी देवीचा कौल जाणून घेण्याची मान्यता आहे.
या व्लॉगमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बोला Shri Swami Samarth, तुळजाभवानी माते की जय.